राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
आता काय बोलतोय कळत नाही, तोंडात सुपारी असलेली. मुस्लिम समाज सातत्याने आमच्याच बरोबरीनं राहणार. मग हे धमकी देतोय का प्रेमातलं राहणार म्हणतोय मला माहित नाही. भाजप सोबत कशासाठी मुस्लिम समाजाने राहायचं आहे? पूर्ण देशात दलित आणि मुस्लिमाचा भुगा केलाय तुम्ही, कुठंच काय ठेवलं नाही. मशिदी पाडायला लागलाय, मदरसे पाडायला लागलाय, बोर्ड काढायला लागलाय, तुम्हाला त्यांच्या नमाज पडण्याची अडचण आहे. अरे ज्याचं त्याचं धार्मिक हे आहे, आस्था आहे, ज्याच्या त्याच्या ह्यानं चाललंय. अठरा पगड जातीला सर्व समाजाला घेऊन बरोबर राजकारण करणारा खरा नेता असतो. आनंदाभाऊ मानेचं मी काय सांगायची गरज नाही. आनंदाभाऊ माने नगराध्यक्ष झाला म्हणजे आपण सगळे नगराध्यक्ष झालो. आनंदाभाऊ माने ही नावाला नगराध्यक्ष आहे. सगळा अधिकार जनतेला येतं, तुम्हाला येतं, मला येतं. ज्या ज्या अर्ध्या रात्री हक्कानं आपण काम सांगू शकतो, माझं हे राहिले, माझं ते राहिले. कार्यकर्ते ज्या वेळेला आनंदाभाऊ माने नगराध्यक्ष होते, काय मला सांगा, भ्रष्ट कारभार केलाय, कशात पैसे खाल्ले, कशात टक्केवारी घेतली. आला का शिवाजी चौकात आज मुख्यमंत्र्याची सभा, गोपीचंद पडळकरला बोलवलाय, सुधाकर पण परिचारक आले, ते अवताडे आले. अरे काय भानगड आहे? सांगोल्याची नगरपालिका आहे, तुम्ही सगळी बाकीचीच गोळा केले ते. काय तुमच्या मागे तिथं मतदार होता, कार्यकर्ता होता. भाजपचा टोटल सांगोला तालुक्यातील शहरात सात कार्यकर्ता असेल. काय यांचा मतदार नाही, यांचं कार्य नाही, काय नाही, नुसता दिवस रात खरेदी विक्री व्यवहार चालू आहे. तू माझ्या घरी, तू माझ्या घरी, नाही आला कारखान्याचं उघडं करतो, त्याचं पितळ काढतो, त्याचं असं करतो, तुझा भ्रष्टाचार करतो, तुला आत बसवतो. दमदाटीचं राजकारण नुसतं चालू आहे. शहाजी बापू पाटील किती जरी लांडगं एकत्र झालं तर वाघाची शिकार ही करू शकत नाही की. हे बघा, भाजपच्या पायाखालची वाळू सरकली. ही निवडणूक ही नगरपालिका त्यांच्या हातातनं गेलेली आहे, फक्त ती जाऊन दिलायची, आम्हीच विजयी होणार आहे. आयचा दाणा म्हणलं काय आता म्हणलं एक मतदार यांचं नाव घेणार, कुठला सांगोला शहरातला माणूस नाव घेणार, म्हणजे हे जे काय बोलते हे सगळं मसलीच्या जीवावर चालू आहे बघा. अहो मतदार तुमचं नाव घेणार, मतदार तुमच्याला मतदान करतो म्हणे नाही, मतदार तुमच्या मागाय म्हणे नाही, तरी कमळच पडणार आणि सगळं कमळच येणार आहे. काय अवघडच झाले. मग ते मसली बहुतेक दिवस रात्री तर झोपावं लागतंय जाऊन टाउन हॉलला. दोन मिनिटं इथं जमलेल्या माता माता भगिनींचा मी माफी मागतो. भावनेच्या भरात माझ्या तोंडातनं शिवी गेलेली आहे, समजून घ्या. मी तुमचा लहान धाकटा भाव आहे म्हणून. परत एकदा सर्वांना माझा मानाचा जय भीम.